भारतीय नागरी विमान वाहतूक क्षेत्र सध्या जागतिक स्तरावर वेगाने विस्तारत आहे. वाढती प्रवासी संख्या आणि विमानतळांचे जाळे लक्षात घेता केंद्र सरकारने आता अल हिंद एअर अल हिंद एअर, फ्लाय एक्सप्रेस आणि शंख एअर या तीन नवीन विमान कंपन्यांना विमान वाहतूक सेवा सुरू करण्यासाठी प्राथमिक मान्यता एनओसी दिली आहे. यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक बाजारपेठेत मोठी खळबळ उडणार आहे. एक. शंख एअर, उत्तर प्रदेशातून होणार सुरुवात. शंख एअर ही उत्तर प्रदेशातील पहिली अनुसूचित विमान कंपनी ठरणार आहे. या कंपनीने नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ, जेवार आणि गाझियाबादमधील हिंडन विमानतळ यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांवरून आपले कार्य चालवण्याचे नियोजन केले आहे. सुरुवातीला ही कंपनी इंटरस्टेट आणि इंट्रास्टेट कनेक्टिव्हिटीवर भर देणार आहे. विशेषतः ज्या शहरांमध्ये विमानसेवा अद्याप पोहोचलेली नाही, अशा ठिकाणी शंख एअर आपली सेवा देणार आहे. दोन. अल हिंद एअर, दक्षिण भारतावर लक्ष. केरळस्थित अल हिंद ग्रुपची ही उपकंपनी असून या कंपनीला नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडून परवानगी मिळाली आहे. अल हिंद एअर सुरुवातीला कोचीन आणि कालिकत यांसारख्या दक्षिण भारतातील शहरांना मध्य पूर्वेतील देशांशी जोडण्याचे उद्दिष्ट ठेवून आहे. यामुळे आखाती देशात जाणाऱ्या भारतीय प्रवाशांना स्वस्त आणि अधिक चांगले पर्याय मिळतील. तीन. फ्लाय एक्सप्रेस, प्रादेशिक कनेक्टिव्हिटीवर भर. फ्लाय एक्सप्रेस ही कंपनी प्रामुख्याने केंद्र सरकारच्या उडान योजनेच्या धर्तीवर काम करण्याची शक्यता आहे. छोट्या शहरांना मोठ्या शहरांशी जोडणे आणि परवडणाऱ्या दरात विमान प्रवास उपलब्ध करून देणे हा या कंपनीचा मुख्य उद्देश आहे. प्रवाशांना काय फायदा होणार? नवीन विमान कंपन्यांच्या आगमनामुळे भारतीय विमान वाहतूक क्षेत्रात खालील बदल अपेक्षित आहेत. एक. भाड्यामध्ये कपात. बाजारात स्पर्धा वाढल्यामुळे विमान कंपन्या आपल्या तिकीट दरात कपात करू शकतात, ज्याचा थेट फायदा सर्वसामान्य प्रवाशांना होईल. दोन. नवीन मार्ग. अनेक नवीन शहरांमध्ये विमानसेवा सुरू होईल, ज्यामुळे दुर्गम भागातील कनेक्टिव्हिटी सुधारेल. तीन. रोजगार निर्मिती. नवीन एअरलाइन्समुळे वैमानिक, क्रू मेंबर्स, ग्राउंड स्टाफ आणि तांत्रिक विभागात हजारो रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. चार. चांगल्या सुविधा. स्पर्धा वाढल्याने कंपन्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी चांगल्या दर्जाच्या सेवा आणि सुविधा देण्यावर भर देतील. पुढील प्रक्रिया काय? ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्यानंतर या तिन्ही कंपन्यांना आता Directorate General of Civil Aviation यांच्याकडून एअर ऑपरेटर सर्टिफिकेट मिळवावे लागेल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि विमानांची चाचणी यशस्वी झाल्यावर या कंपन्या प्रत्यक्ष व्यावसायिक उड्डाणे सुरू करू शकतील. भारतीय विमान वाहतूक क्षेत्रातील हा विस्तार पाहता येणाऱ्या काळात भारत जगातील सर्वात मोठी एव्हिएशन मार्केट बनण्याच्या दिशेने वेगाने पावले टाकत आहे.